पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्यासंदर्भामध्ये दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनानं प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती एक परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. हे परिपत्रक जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, नेमका कशा संदर्भामध्ये हे पत्रक आहे, तर विविध जिल्हा परिषदाकडून शिक्षकांच्या रिक्त पदांबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदांकडून करण्यात आलेल्या अशा बदलांमुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती ही अद्ययावत करणं आवश्यक आहे आणि त्यामुळं मे Vinsys I T Services Private Limited Pune यांनी संदर्भाधीन पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. तर त्याच्यामध्ये बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी चार दिवसांच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती अद्ययावत करायची आहे. तसंच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करायची आहे आणि विहित केलेल्या कालावधीमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी ही संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरता कोणतीही मुदतवाढ ही दिली जाणार नाही. याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, अशा प्रकारचं एक शासन परिपत्रक हे या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे.